ओम श्री स्वामी स्वरूपानंदाय नमो नमः. श्रोते हो नमस्कार. आजच्या या 18व्या भागामध्ये आपण कालचाच पुढचा भाग ऐकणार आहोत. लेखक आहेत पंडित महादेव शास्त्री जोशी. महादेव शास्त्री जोशी पुढे लिहितात, स्वरूपानंद स्वामी नाथ संप्रदायात दीक्षित आहेत. ज्ञानेश्वर महाराज हे मूळचे नाथयोगीच, पण त्यांनी हठयोग्याच्या साधनेत गुरफटलेल्या आणि शून्य समाधीत रमणाऱ्या नाथ संप्रदायात भक्तिमार्गाचा अंकुर उत्पन्न केला. वृक्ष कठोर नाथ संप्रदाय ज्ञानदेवांच्या प्रतिभेनं आदिअंती गोड करून टाकला. स्वामीजी ज्ञानेशांनी वर्णिलेल्या या मार्गाचंच अनुसरण करणारे आहेत. म्हणूनच त्यांनी अभंग रूपाने ज्ञानेश्वरी अनुवाहिली. आजच्या नाथसंप्रदायात त्यांचा अधिकार मोठा आहे असं सांगतात. मध्ययुगातल्या परमार्थ मार्गात नाथपंथांचं कार्य अनन्यसाधारण आहे. त्या काळात वामाचारी तांत्रिकांनी परमार्थ गढूळ करून टाकला होता. वरून परमार्थ पण आतून ओंगळपणे विषयभोग असा तो छाकटा मार्ग बनला होता. नाथ संप्रदायाने या कामाचारी लोकांना मागे हटवून परमार्थ साधनेचा मार्ग झाडून सम्मार्जित केला. बाह्य अवडंबराला फाटा दिला, चित्तशुद्धीवर भर दिला, लोकोद्धाराची तळमळ वाहिली, त्यासाठी लोकभाषांचा आश्रय केला, अनेक चांगल्या गोष्टी केल्या. नाथ संप्रदायाची ही वैशिष्ट्ये स्वरूपानंदांच्या ठिकाणीही स्पष्ट दिसतात. त्यांच्या देहावर टिळा, टोपी, माळा नाहीत, जटादाढीचा विस्तार नाही, काषाय वस्त्रांचा संपर्क नाही. अगदी साधा एक कोकणी माणूस. यांचं आगळेपण कोणतं असेल तर भीतरिज्ञाने चोखाळला हे आहे. स्वामी जी आजच्या युगाला परांगमुख नाहीत. ते धर्माचं आचरण उपदेशतात, पण तो धर्म कर्मटपणाचा नव्हे. ते मोक्षाची वाट दाखवतात, पण ती काट्या कुट्यांची नाही. ते अर्थाला तुच्छ लेखित नाहीत, योगक्षेमाविषयी बेफिकीर राहायला सांगत नाहीत. ते सांगतात या सगळ्याला काही अनुपान, काही पथ्य आणि तथ्य.
<clears throat> धर्म आणि अर्थ, काम आणि मोक्ष साधनी दुर्लक्ष करू नये. अर्थ आणि काम दोन हे पुरुषार्थ, धर्माविणे व्यर्थ मानावे की. धर्माधारे भोगी अर्थ आणि काम, पावे मोक्षधाम अनायासे. स्वामीजीचं सर्व वाङ्मय पद्यमय आहे. ओवी, अभंग, श्लोक, साकी इत्यादी वृत्त छंदात त्याचा विस्तार आलाय. वर रुजुता आणि सुबोधता आहे. त्यांनी ज्ञानेश्वरी अभंगाच्या प्रणालीतून वाहवून सर्व सुगम केली आहे. त्यांच्या सोहम साधने इतकीच ही वाङ्मय साधनाही प्रभावशाली आहे. एखादी झलक दाखवली म्हणजे कल्पना येईल. गीतेच्या 5व्या अध्यायातल्या 14व्या श्लोकावर भाष्य करताना स्वामीजी लिहितात, जैसा सर्वेश्वर अकर्ता साचार, परिचराचर तोच रची, आणि करता ऐसे म्हणावे तयासी, तरी तो सर्वांशी अलिप्तची. की तो सर्व कर्मे सर्वांगी संपूर्ण, राहे उदासीन यथार्थत्वे. विघडेना घडी अकर्तेपणाची, मोडेना तयाची योग निद्रा, मोडेना तयाची योग निद्रा. पावसचं देसाई कुटुंब हे स्वार्थ आणि परमार्थ एकाच वेळी चालवणारं एक नमुनेदार कुटुंब आहे. त्या कुटुंबाचा स्वार्थ आहे आंब्याच्या व्यवहारात आणि परमार्थ आहे स्वामीजींच्या अखंड सेवेत. हे सेवाव्रत त्यांनी दशकानुदशक अविच्छिन्नपणे चालवलं आहे. सेवा धर्म हा परमगहन असं म्हणतात, पण तो गहन कसा ते जाणून घ्यायला पावसला जायला हवं. हवं ते सांगितलं. बिनचूक करतो तो सेवक खरा, पण मध्यम न सांगता आत्मोपम्य बुद्धीने इष्ट आणि आवश्यक ते करतो तो उत्तम सेवक होय. देसाई यांची उत्तमात गणना आहे. स्वामीजींच्या जवळ नित्य निरंतर कोणीतरी लागतच, ते काम श्रीयुत बाबा देसाई करतात. भाऊसाहेब पुण्याहून पावसला गेले की बाबांच्या खांद्यावरची वीणा त्यांच्या खांद्यावर येते. समर्थांना जसा कल्याण तसे स्वामीजींना हे दोन कल्याण लाभले आहेत. सर्वात आवर्जून सांगण्याची गोष्ट ही की देसाई कुटुंबातील सुशिक्षित नवी उमदी पिढी या असिधारा व्रतात जुन्या पिढीच्या मागे नाही. स्वामीजींना एवढंसच लागतं, पण ते वेळेवर हवं असतं. देसाई यांच्या लेकी सुना ते काम वक्तशीर आणि बिनबोभाट करत असतात, बजावतात. कोणाच्या कपाळावर आठी नसते, ओठाला मुरड नसते. मला वाटतं स्वामीजींचं दर्शन झाल्यावर भक्त भाविकांनी या देसाई कुटुंबालाही एक सामुदायिक नमस्कार घालायला हवा. या लेखाच्या शेवटी परमपूज्य स्वामीजींचं एक पत्र आहे, ते वाचते. स्वामी स्वरूपानंद यांनी लिहिलेलं आहे. मुक्काम पोस्ट पावस, रत्नागिरी, तारीख 26/4/1966. जय माताजी. चिरंजीव सुकन्या सौ मंगला परोपकारी यांसी हरी स्मरणपूर्वक अनेक आशीर्वाद. विशेष ईशकृपेने इकडील सर्व क्षेम. माझी प्रकृती आता बरीच सुधारली. तुमचे दिनांक 22/3/66 चे कुशलपत्र पोहोचले. तुम्हाला तिकडेही साधक जनांचा सहवास लाभला आहे, ते वाचून आनंद झाला. सोहमचा जप ठराविक वेळीच करावा असे नाही, मधून मधून आठवण करीत असावे. जप केव्हाही केला तरी चालतो. तुम्ही तो मांडी घालूनच केला पाहिजे असं नाही. सांसारिक धंदा उद्योग करीत असताना मनाने स्मरण करावे, तो जप होतच असतो. आपण फक्त लक्ष ठेवायचे. श्वासोच्छ्वासी राम नाम जप होतो आपोआप अखंडित. तुम्हास आणि तेथील तुमचे सर्व मंडळींस आशीर्वाद. कळावे हे आशीर्वाद. तुम्हा सर्वांचा आत्मतृप्त स्वरूपानंद. अशा तऱ्हेचं हे पत्र इथे पूर्ण होतं. आणि त्याबरोबरच पंडित महादेव शास्त्री जोशी यांनी लिहिलेला हा लेख पूर्ण होत आहे. धन्यवाद. हरि ओम तत्सत.